ब्लॉसम इंग्लिश स्कूल तळोदा येथे शिक्षण विभाग, पंचायत समिती तळोदा, तळोदा तालुका माध्य व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पारितोषिक वितरण व समारोप कार्यक्रम पार पडला. पंचायत समिती सभापती सौ लताबाई वळवी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी अर्जुन वळवी, गटविकास अधिकारी के. एम. पवार, पंचायत समिती सदस्य संगीता वळवी, गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर, संस्थेचे अध्यक्ष योगेश चौधरी, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष एन. व्ही. मराठे, सचिव सुनील परदेशी, कोषाध्यक्ष भरत पटेल, सह विद्या सचिव शेरसिंग पाडवी, उपाध्यक्ष निलेश सूर्यवंशी व प्राचार्य आर. के. पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. प्राथमिक गटात प्रथम नेम सुशल प्राथमिक विद्यामंदिरची विद्यार्थिनी योगिनी महेंद्र सूर्यवंशी, द्वितीय ब्लॉसम इंग्लिश स्कूल मनस्वी जगदीश शिरसाट, तृतीय प्राध्यापक गोहू महाजन हायस्कूल आराध्या स्वप्नील महाजन, तर राखीव गटातून शासकीय आश्रमशाळा लोभनी सलोनी सुरूपसिंग ठाकरे. माध्यमिक गटात प्रथम ब्लॉसम इंग्लिश स्कूल रिमया पद्मेश माळी, द्वितीय नेमसुशील कनिष्ठ महाविद्यालय हर्षदा ज्ञानेश्वर गुरव, तृतीय SA mission Vedika Arvind Suryavanshi, तर राखीव अनंत ज्ञानदीप आश्रमशाळा कोठार सागर मधुकर वसावे, प्राथमिक शिक्षक अनिल सीताराम सोनवणे, माध्यमिक शिक्षक महेंद्र अनंता मनवर व प्रयोगशाळा परिचर ए. बी. खाटीक यांची मिळाली असून जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.